गेल्या काही तासांपासून मुखेड, उदगीर या भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. धरण क्षेत्रात प्रचंड पाऊस झाल्यानं मुखेड तालुक्यातील सहा गावं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. या संदर्भात स्थानिक आमदार तुषार राठोड यांनी माहिती देताना सांगितलंय की मुखेड तालुक्यात फारसा पाऊस झालेला नाही, मात्र तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या उदगीर येथील धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस झालाय. रविवारी रात्री गावकरी झोपल्यानंतर रात्री दीड ते दोनच्या सुमारास उदगीर भागात ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे लेंडी नदीला पूर आलाय. अलीकडेच लेंडी आंतरराज्यीय प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानं पूर परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. त्यामुळे मुखेड तालुक्यातील भेंडेगाव, बुद्रुक, भिंगोली, हसनाळ, रावणगाव, भासवाडी आणि मारजवाडी ही सहा गावं पाण्याखाली गेली आहेत. यापैकी चार गावांमधील नागरिकांना रात्री सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय. मात्र रावणगाव येथील गावठाणात ऐंशी जण अडकलेत, तर हसनाळ येथे नऊ जण अडकलेले आहेत. या सगळ्यांच्या मदतीसाठी सकाळी सहा वाजल्यापासूनच एस डी आर एफ, उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार संपूर्ण यंत्रणेसह बचाव कार्यासाठी दाखल झाले होते. सध्या पाऊस कमी झाला असून पाण्याची पातळी कमी झाली आहे.